नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. दिनांक सत्तावीस सितंबर दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा. शेतकरी बांधवांनो, त्वरित शेतकरी ओळख क्रमांक फार्मर आयडी तयार करा. नांदुरा तहसीलदार श्री अजितराव जंगम यांचे आवाहन. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना. नांदुरा येथील तहसीलदार श्री अजितराव जंगम यांनी सर्व शेतकरी बांधवांना तातडीने शेतकरी ओळख क्रमांक फार्मर आयडी तयार करण्याचे आवाहन केले आहे. शेतकरी ओळख क्रमांकाशिवाय शासनाच्या कोणत्याही योजनांचा लाभ मिळणार नाही, असा स्पष्ट इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. डिजिटल नोंदणीमुळे लाभ थेट खात्यात. केंद्र शासनाच्या AgriStack Digital Public Infrastructure for Agriculture या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचा तपशीलवार डेटा संकलित करून शेतकरी नोंदणी रजिस्टर, फार्मर रजिस्ट्री तयार करण्यात येत आहे. यामुळे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी, खत अनुदान, पीक विमा, शेततळे अनुदान, ठिबक सिंचन योजना आदी विविध शासकीय योजनांचा लाभ थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील आकडेवारी. बुलढाणा जिल्ह्यातील एकूण चार लाख सेहेचाळीस हजार पाचशे बावीस शेतकऱ्यांपैकी तीन लाख बहात्तर हजार दोनशे अडुसष्ट शेतकऱ्यांनीच शेतकरी ओळख क्रमांक तयार केला असून तब्बल एक लाख सहा हजार आठशे चाळीस शेतकरी अजूनही नोंदणीपासून वंचित आहेत. ही नोंदणी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस पूर्वी पूर्ण करणे बंधनकारक आहे. अन्यथा संबंधित शेतकऱ्यांना शासन योजनांचा लाभ मिळणार नाही, असे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी स्पष्ट केले आहे. तहसीलदारांचे शेतकऱ्यांना आवाहन. तहसीलदार श्री अजितराव जंगम यांनी सांगितले, शेतकरी बांधवांनी तातडीने शेतकरी ओळख क्रमांक तयार करून घ्यावा. उशीर केल्यास शासनाच्या सर्व योजनांचा लाभ थांबू शकतो. शेतकऱ्यांनी आधार कार्ड, मोबाईल क्रमांक, बँक लिंक व सात छेद बारा उतारा घेऊन नजीकच्या सीएससी सीएससी केंद्रावर किंवा ऑनलाईन नोंदणी करून घ्यावी. नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, आधारशी लिंक केलेला मोबाईल क्रमांक, बँक खात्याशी लिंक असलेला मोबाईल क्रमांक, सात छेद बारा उतारा किंवा गाव नकाशा. नांदुरा तहसील प्रशासनाने सर्व शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की त्वरित नोंदणी करून शासनाच्या योजनांचा लाभ न चुकता घ्यावा.